नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक अत्यंत दुःखद आणि काळजाला चटका लावणारी घटना सांगणार आहे, जी नुकतीच आपल्या जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यात घडली आहे. नीम गावात दोन जून रोजी दोन शाळेकरी मुलांचा तापी नदीत बुडून मृत्यू झाला आणि त्या घटनेने संपूर्ण गावावर शोकाकुळ पसरली. चेतन धनराज पवार वय नऊ वर्ष आणि मयूर उर्फ हरीश बाळू पाटील वय बारा वर्ष हे दोघे मित्र गावात एका लग्नासाठी आले होते. दुपारी ते दोघं तापी नदीवर पोहायला गेले, पण त्या खेळातून परत येणं त्यांच्या नशिबात नव्हतं. जेव्हा संध्याकाळपर्यंत ते घरी परतले नाहीत तेव्हा पालक आणि गावकऱ्यांनी शोध घेतला आणि त्यांचे कपडे नदीच्या काठावर सापडले. काही वेळात चेतनचा मृतदेह सापडला, मात्र मयूरचा शोध रात्री उशिरापर्यंत सुरू होता. चेतनचे वडील नाहीत, तो आजोबाकडे राहत होता. त्याला एक लहान बहीण आहे. मयूरचे वडील शेतमजूर आहे, त्यालाही एक बहीण आहे. दोन्ही कुटुंबाची स्थिती अत्यंत हलाखीची असून त्यांच्या घरातला असेच एकुलता एक दिवा आज विझून गेला. मित्रांनो, ही घटना केवळ बातमी नाही तर एक सावधान करणारा इशारा आहे. लहान मुले नदी, तलाव अशा ठिकाणी पोहायला जातात, पण त्यात धोका किती मोठा आहे याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. पालकांनी आणि आपल्यासारख्या तरुणांनी या याकडे लक्ष देणं ही काळाची गरज आहे. चला आपण सगळे मिळून ह्या दुःखी कुटुंबांना श्रद्धांजली अर्पण करू आणि या घटनेतून काही शिकू. दोन्ही मुलांच्या आत्म्यास शांत लाभो. व्हिडिओ शेवट तुम्हाला विनंती करतो, ह्या प्रकारच्या घटनाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी ह्या व्हिडिओला शेअर करा आणि अशी घटना पुन्हा घडू नये यासाठी सगळे सजग राहूया. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.